प्लस आहे ते म्हणजे त्यांची जी परंपरा आहे ती लई मस्त राहिली.
हो हो हो.
त्यांच्या तसं ते कसं असतं आता ते तुमचे दर्शनाचा योगा त्या काळातला सोपं नाही काम.
हो हो हो. दादा आम्हाला काय ते आता कळायला लागलं.
हा. नाही, ते त्यावेळेस ते आणि मारोतराव महाराजांचं पण तसंच आहे सध्या आता. त्यांचे पण ते पण गेले तिथंच दस्तापूरकर म्हणून होते.
आता कोण त्याच्यावर कोण आहे?
नातू होता अच्युत महाराज म्हणून.
असं म्हणजे महाराजांचं मग नातू का?
हो. हा, नातू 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 हो. चांगलं करते ते पण. पाठीमागं राऊत बाबांचा सप्ताह होता, तर फार एका पुरणपोळ्याचं जेवण ठेवलं होतं त्यांना.
हां हां.
पुरणपोळ्याचं एका गावानं असं बनवूनच दिलं, जसं आपल्याकडे बनवतात ना भाकरी,
बरं. हां हां हां.
तसं मोतीराम बाबाचं म्हणजे भलं मोठं नाव, हे मोठं संस्थान आहे तिकडं, फळा संस्थान म्हणून.
तुम्हाला एक सांगू का, त्यागातून वाढते त्यागातून. तुम्ही किती अभ्यास करा त्याला हे नाही.
नाही, त्यागातून त्यागातून.
आज एक महामूर्ख बरा का नाही आता ते म्हणलं तू काय लायकीच आहे तू.
ते उगाच उगाच हा, काय गरज आहे का?
हां हां आणि मग
आणि कुठल्या गोष्टी कुठं बोलावा, काय बोलावा.
नाही हे तरी नाही नाही, तुझ्या बापानं सांगितलंय, तुझा बाप बोलतोय ज्याने छळ केला ते की म्हणे रामेश्वर सकाळपासून गेला तो हे म्हणे बैसुनी.
हम्म.
तू कायला बोंबलतो घ्या
ते बोलतात, <laughs> ते बोलतात त्यावेळेस जे कट्टर वैरी होते की
हा सांग ना, पुरा याच्यापेक्षा कोणता पुरा पाहिजे तुला?
काय पुरावा द्यायचा अजून.
हां
ही संकुचित वृत्ती आहे.
नाही नाही, आपला साधूपणा दाखवायचा.
हा.
मी पाहिलं नाशिकला त्याचं कीर्तन ऐकलं मी.
हा.
मूर्ख लोक ते हे नाही म्हणत का, राऊत बाबा म्हणतात ना, हराम खरो तुम्ही कारणीभूत याला, तुम्ही कारणीभूत.
अरे <laughs> बरोबर आहे.
<laughs> तुम्ही त्या या अशा रायबाळांना डोक्यावरून तुम्हीच नाही घेतलं ना, तर हे काय आले ते इकडे बोलायला.
हे मूर्ख घेतलं नसते, घेतलं अरे नसते.
हां हे समाजच कारणीभूत आहे
त्याला एकच आहे कारण, समाजच कारणीभूत आहे.
असं.
पण ते तुमच्या कडाक्यात सापडल्यावरती सुटत नाहीत, म्हणजे साधू व्रतीच्या माणसाच्या.
नाही नाही, तुम्हाला एक सांगतो बरं का, मला मला लय तळमळ झाली, मला उशिरा कळालं होते.
काय हे काय करतात आता त्याच्यात एक महाराजांनी सांगितलं, समजा आपले इंदुरीकर महाराज आहेत, ते काय म्हटले, एखादी क्लिप जर आली तर ती आपलीच आपण व्हायरल करण्यापेक्षा ती स्टॉप कशी होईल, कारण मग त्याचा अपप्रचार वाढतो ना.
हां
आता मला सुद्धा एकदा काय झालं, मी चुकून आंबेडकरांचं बोललो कीर्तनात, उगाच बोललो आपलं सहज.
बरं. हां
मला ती 6 डिसेंबर होता आणि मी आपलं, मला म्हणले बोला, आता मला काही व्याकरण नाही कळत, मी आपलं नॅचरल बोललो.
हां हां बरं.
ते कळलं ती संस्थानवाल्याला, शिवाजी महाराज देशमुख म्हणून आहेत, नेवासा संस्थानवर अध्यक्ष होते.
हो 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 बरं. हां.
असं तापले माझ्यावर. मी म्हणलं मला,
नाही नाही, काय करा आपला त्याचा काही संबंधच नाही ना हो.
मी म्हणलं मला काय कळत नाही, <laughs> नाही कळत म्हणलं,
चांगलंही बोलायचं ना वाईटही बोलायचं. त्यांनी जरी उठवलं मला त्याच्यात काय कळत नाही, आम्ही काय राजकारणी नाही तो.
कळत नाही आपलं काय. मी सुटलो त्याच्यातून आणि मग शांत झालं वातावरण त्यावेळेस.
असं
पण मी कधीच आपल्याला बाबा आता उगं ती तुमचा आशीर्वाद आहे म्हणून तर होतंय का हे सगळ्या गोष्टी? नाही, सोपं नाही का?
नाही नाही होत.
असं होत असतं. साधूंचे संतांचे उपकार आहेत, नाही तर ह्या गोष्टी दिंड्या काढणं, कुठं काही करणं, माणसात बसणं, इतकं नाही सोपं काम, कठीण आहे बाबा.
हो हां. हो झालं झालं. नाही नाही, तुमचं कुठलं तरी पूर्वजन्मातलं पुण्य आहे का?
हा, आमचे आजोबा परंपरा चांगली, आमचे आजोबा आहे ना, हा, ते जमलं ते.
हो, कोणी कोणी का होईना, कोणाचं तरी पुण्य आहे ते. तुम्हाला का मग सांगू का?
हो ना.
आता हा काय बराण्यासारखा हिंडत होता हा निवृत्ती बरं का.
हा,
हे मला ही सोबत माहिती आहे सगळं
सगळं सगळं.
बरं का. ते एकदा काय झालं, माझं त्या शिरगावला कीर्तन होतं.
हा हा
तिथून मी खाली आलो जेवायला, सकाळचं तिथं झोपलो, संध्याकाळी सावजोळमध्ये भाऊ पाटील ते वरच राहत होते.
हा हा
आणि त्यांचा तो तुकारामचा रावसाहेब ते दाव्याला जात होते.
हा.
पिंपळगाव खांडला दावा, त्या दाव्याचं
<laughs> तालुक्याचं पण पुण्य, काय आपण म्हणतो ना सपोर्ट म्हणजे पुण्य. तालुक्याचं पण पुण्य, काय आपण म्हणतो ना सपोर्ट म्हणजे पुण्य, ते कामाला आलं.
पुण्य आता काय हो
तालुक्याची भाषा.
तुम्हाला सांगतो. आणि तिथं आलो मी, आम्ही बसलो जरा बोलत, जेवण करायचं स्वयंपाक झाला होता, जेवण करायचं निवृत्त करायचं यायचं बाबा. ते रावसाहेब आले तिकडून दाव्यावरून, ते म्हणले बाबा काड्या मोड्याचा पिंजर बरं का, हात लागलो कोंडीला,
<laughs> हा.
हा अभंग आहे का हो? म्हटलं पण कोणी घेतला होता, कोण असा मूर्ख होता बरं का, मी बघितलं होतो असा अभंग घेणारा बा कोण आहे हा मला सांगा ना तुम्ही.
<laughs> बोलून.
निवृत्ती देशमुख. बरं बरं का. मग आता ते आता आता त्याला पुरख्याला काय बोलायचं, आता तो त्या नवीनच होता निवृत्ती.
काय बोलायचं ना. हा
आणि तो का हनुमान होता समोरचा पोरगा आंबोरचा.
हा
माझं कीर्तन नाचन ठरवलं. रामनाथ बाबा गाडी पाहत होते, तिकडे जायचे. त्या दिवशी बाजार होत होता आणि गर्दी मोका. आम्ही त्या समोर तिथं बसलो दुकानामध्ये, जरा जरा जागा होती. हे आले दोघं, आपण जाऊ, आपण म्हणलं रामनाथ बाबा गाडी नका पाहू, 2-4 किलोमीटर जायचं, जाऊ आपण बाहेर जाऊ गाडी बाजार कुठं राष्ट्रीय करत बस असं बोलता बोलता हे आले, आपणही जाऊ बाबांच्या बरोबर कीर्तनाला जायचं संध्याकाळी.
हा हा.
मला आली आठवण निवृत्ती, म्हणून बरं का निवृत्ती काड्यामुळे झालं आहे ना बाबा म्हणे, आहे ना आहे ना.
<laughs>
आणि त्या खुर्चीवर उठलो, देऊ का म्हणलं ठेवून चांगलं.
<laughs>
मूर्खासारखा बोलत आतमध्ये गेला. तेव्हा नवीनच होतं ते.
नवीन नाही नाही.
जे निवडतो खाली मान घातली.
<laughs>
पण आम्ही उठून ये पण.
बाबा, थोडं घेता ना तुम्ही, अर्धा घ्या ना. ओके, एवढा एवढा घ्या.
मला त्रास होतो.
त्रास होतोय?
आता जेवण केलं ना.
बरं बरं.
जेवण करून निघालो होतो तिथं एकाची गाठ घ्यायची होती थोडी, पण त्यांनी फोन आला सकाळी त्या बाईचा. मग आता इथं जवळ जायचं, मग जाऊन येऊ. दुपारून यायचं झालं पुन्हा पोहतो मग.
बरं झालं आईचं दर्शन झालं तुमच्यामुळं. ते कसं झालंय आता, सगळं वाटोळीचे युग आहे. ह्या वावदळीमध्ये कोणी काय बोलल कोणी. आता ह्यांना काय गेलं, ह्यांना 40-50 हजार रुपये दिले ते वसंत गडकरनं. अरे बाबा, ते पैसे मिळाल्याचा परिणाम म्हणजे काही काही बी बोलावं का? तुम्हाला लोकांनी मानपान दिलाय, चांगलं बोलावा.
हा हा तो बालकिशन बस का?
ते तेच तेच.
तोच ना?
तेच तेच.
बरं, तो कोणत्या गडावर आहे, कुठे आहे, काय?
ह्यानं काय केलंय, तिथं अजून काही गडबीड आहे का नाही, असला तरी वसंतगड बांधला असेल.
वसंतगड नाव ठेवलं.
हा, किंवा गाव असन वसंतगड म्हणून.
असं आहे असं.
आणि गाव आहे त्या गावाला.
कुठे पण बीड जिल्ह्यात?
कराडमध्ये.
कराडमध्ये?
हा, तिकडे आहे कराडमध्ये.
एवढं बंदाटा तिथे तावडीतून कसं राहिलं तो आता?
ते कसं असतं आणि चुकून काय होतं, आता ती बाबा सातारकरांची जी परंपरा आहे का नाही, त्या ट्रॅक वापरला त्यांना, म्हणजे कसे वापरला की रामकृष्ण हरीची पद्धत, असं बरंच काही वापरलं होतं. मग ती वापरल्याचा परिणाम लोकांना आकर्षण वाढलं, पण ते लोक कसं त्याच्यात आपण नाही ह्याच्यात काय, आता ही लोक तसंच करत राहतात. ह्याच्यात एक काही विक्षेप लोक आहेत बघा, वारकरी संप्रदायाला सुद्धा काळिंबा लावणारे लोक आहेत भरपूर. म्हणजे फार व्हायरल करणार, क्लिप काहीतरी करणार, त्यांना ते अतृप्तपणा नाही, संप्रदाय कसा तरी भंगला पाहिजे बुवा. पण संप्रदायामध्ये कसं इतकं नाव मोठं आहे, घराघरात पोहोचलेलं आहे, आणि हे बाकीचे जे पंथ आहेत का नाही थोडे थोडे येणारे, त्याच्यात काही लोक विक्षेप आहेत, ते बरोबर क्लिप काढणार एकच मिनिटाची, बरोबर ते टाकणार, असे करतात लग मुद्दाम. आता बाबांच्या मागं उगाच पिढा लावली होती, मागं 16ची होती, 2016. काही संबंध आहे का काही?
पण भरपूर तिथे चांगलं चांगले आता फार कुठं आहे का नाही?
हा, आले पळापळ.
काय झालं त्याचं? तो आहे तो आहे त्याचे.
हा.
आणि मग काय
उग बोबाटान बी अजून. मी एक दिवस मासवाड्या करीन आणि तुम्हा दोघाला न्यायला येईन घरी, आणि मग घरी घेऊन जाईन आणि आणून सोडीन परत वापस. एक दिवस कवा बी नेतो श्रावणात.
कधी काय पण
हा, नक्की नक्की. मग आमच्या घरचं पण चर्चा होती ना आमच्या दिदीची आणि ते दिदीला लय आवडतं तुमचं कीर्तन.
हां. असं.
मग ते कपडे नव्हते का गेल्या वेळेस तुम्ही म्हणले मग देहा धुवायला दिले ते बघा तिला.
हां. हां, हां, हां.
तुम्ही एकदा आले काल्याला, यावर्षी काल्याचं होतं, पण काल्याचं काहीतरी मागं पुढं झालं होतं गावात.
त्या माणसाने म्हणजे फोन केला होता.
हम्म. केलता पुन्हा फोन, मला म्हणलं ते.
हां. हां. आणि मागून काय पुन्हा म्हणे बुवा, दुसऱ्या माणसाने दुसऱ्याचं घेतले.
हम्म. असू द्या म्हणलं ते, काय त्याला चालू द्या, अजून पुढच्या वेळेस करा म्हणलं, त्याला काय होईल.
त्याला म्हणे तुला कोण मी फोन करायला सांगितलं?
तिथं काय झालं, रामोशी समाज आहेत ना सगळा, हां त्याच्यामुळं थोडं होतं.
आहे राम जास्त जास्त म्हणजे तेच लोक जास्त.
हां तेच आहेत. हां थोडं होतं मागं पुढं काय होतंय. मी त्यांना म्हटलं काय बी जरी झालं का, ती एखादी गोष्ट जर ठरली तर त्याला एक्सेप्ट नाही करायचं आहे का नाही, मागं पुढं करणे, करू द्या मरू द्या. पण तिथं वृत्ती कोणती, महाराजांची वृत्ती वेगळी, तिथं उदास अंत करणे, तिथं काय आहे का
हो, हो.
तुमच्या म्हणजे ह्याच्यात काही कुठलाच हीच नाही ना, त्याच्यामुळे जमतं ते, त्यांचा भाव असतो. तरी पण आम्ही तुमच्या म्हणजे आश्रयानं चलतो. मला अजून बी भीती वाटते, मला अजून बी <laughs> आणि आम्ही चलतो का नाही असं आंबट आम्हाला वाटत नाही, आंबट तुम्हीच आंबट वाटतं.
मी तुम्हाला गमत सांगू बरं का, मर्यादा सांभाळणारे लोक आहेत आणि आपण कोणाला बोलतही नाही.
हम्म हम्म. लाख मोलाचं. हा आता मला पहिलं लाज वाटली, भीती वाटली, बा माझ्याकडे पॅन्ट राहिली, म्हणलं आता बाबा भेटले तर आता झाला कुटाणा असं. आणि ही मर्यादा लई महत्वाची, त्याच्यामुळं ते प्रेम आहे, ते भाव आहे. आम्ही लय लहानपणी तुम्हाला बघायचं, मी लय लहान, मी सदानंद गुरुजीकडे शिकायला होतो तेव्हा, आणि गुरुजीकडे होतो तेव्हा शिकायला होतो ना.
असं. हो, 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 हो. सगळं तुम्हाला गमत सांगतो, काय भाग्य एवढं बरं का.
हो. हम्म.
जन्म आळंदीमध्ये,
हो हो
मंदिरामध्ये खोली,
हो हो
काय वैभव असेल आणि विद्वत्ता प्रचूर विद्वत्ता होती.
हो.
दुसरी गोष्ट, गुण सर्व जागृत, वाजवता येते, म्हणता येते, अख्खे गुण संपन्न क्षेत्रामध्ये जन्म, मंदिरामध्ये मान, खोली मंदिरामध्ये, पण माणूस वाया गेला.
मग काय, हो हो. सगळं सगळं इलाज, पुढची वाटचाल अवघड असते ते.
किती म्हणजे अंतकाळ फार शोकांतिकाचा झाला बाहेर.
ते हेच ना, इतकी तयारी करून सुद्धा एवढ्या गोष्टी तयारी लोकांना, म्हणजे लोक त्यांच्यामुळे हजार लोक नाही लाखो लोक तयारीत राहिले.
काय असेल ते.
आता मरणाला सामोरं जायचंय, पण जे सांगतात त्यांना त्रास झाला,
हो. काय
तेच असतंय.
आणि त्याला आहे ना, मला तर असं वाटतं बरं का, लोक बोलतातही मी काय पाहिलं नाही ते, पैसाच कारणीभूत झाला जास्त.
हम्म, हम्म. संपत्ती धन आहे ना, हे त्रासच देतं.
त्या भाऊजाने का म्हणलं वीज घेतला म्हणे, असं ऐकायला मिळालं.
हा ना, हा असं.
खरं आहे का खोटं आहे आपण उगाच चर्चा करतो.
काय कळत नाही, ते अवघड आहे. हा ना. आणि समाज आहे हो, लय अवघड आहे काम. तुम्ही म्हणता ते लागत नाही.
ती ते ते अजून असते ना, कोणीच त्या खुल्या हात लावणार असं.
हम्म. नसतं नसतं अजून नाही.
चांगलं झालं म्हणजे योगा योगानं.
नाही, ती माझं धन आहे, मला भेटलं. <laughs> मी विचार करतोय, म्हणलं योगा योग आहे आज, बरं झालं. आई आई गेली काय? आई पुढे गेली.
नाही आलं.
आल्या का? आई दर्शन करायचंय. <laughs> नाही नाही नाही.
ते हे ठेवून देतो, जाऊ दे.
राहून दे पावसात.
छत्री, हा पाऊस येईन एका वेळेस.
गाडीत राहील पण काय उगाच वागवायचं.
<laughs> बरं बरं.
आणून घरी. मी त्यांना येतो म्हणून काय म्हणतो, ते म्हणे आणायला न्यायला येऊ का?
हां हां.
कशाला येतो म्हणतो, मी केलं तर ते असं झालं.
असं असं असं.